पाच कॅरेट दहा हजार रुपये.
अकरा हजार रुपये, अकरा, बारा हजार, बारा हजार पाचशे.
पंधरा हजार सांगितलेत मी, पंधरा हजार.
बारा हजार पाचशे बोला.
इथं कोण
चालतोय ना, जे निलाव होईल ते होईल.
हा, निलाव होईल ते असं आहे.
त्यांना सांगितलं मी सांगितलं यांना. बारा हजार पाचशे बोला पटपट पटपट.
हा, संपला विषय असं आहे. पटलं नाही तर नाही म्हणलं, विषय संपला, पांगली सगळी.
आणि उद्यापासून गाडी अजिबात आणू नका, सपाट आणा.
हा, उद्या
अ, तुमचा माल आहे?
हो.
गाव कुठलं?
चांबळी.
चांबळी. किती झाड आहेत तुमची?
चारशे.
चारशे झाड आहेत. समाधानी आहात या भावानं?
हा, आहे ना.
आणि हा- यांचा माल एकदम साईज मध्ये आहे आता, एक नंबर, एक अप्रतिम चांगला साईज आहे आणि तळा व्यवस्थित भरणी आहे, म्हणजे क्वालिटी साईज, भुगी अजिबात नाही त्याच्यात.
एकदा याचा पण फोटो. कॅरेटकडे पण एकदा दाखवा.